खली खली असं नाही, मग चिकन काय कोणातरी बनवतोय. नमस्कार मंडळी, मी गोरक्ष पाटील आणि पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये स्वागत. तर बोटीच्या साहाय्याने आम्ही चाललो जंगलामध्ये पार्टी करायला. तर हे आपले राजन भाऊ आणि त्यांची ही बोट आणि सर्व आमची फंटर गँग. तर बरेच दिवसातून आमचा प्लॅन होत होता, पण अचानक असा आमचा हा प्लॅन ठरला आणि निघालो आम्ही बोटीच्या साहाय्याने या कांदलवनामध्ये जंगलामध्ये पार्टी करायला. तर भाऊ बोलले जिथे तुम्हाला सुखी जागा भेटेल तिथे मी तुम्हाला नेतो आणि तिथे आपण बसून पार्टी करूया. आपली होडी थांबली आणि उतरलो आपण. तर फुल जोशमध्ये सगळेजण. तर बघूया कशा प्रकारे आपण एन्जॉय करतो ते.
अरे अरे घे बा बा बा.
जा घेऊन जा.
अरे काही घेऊन जा, वजन लावून धर. कॅच उरू, कॅच नको उरू. गलन चाकली कोणाची, ही पोरी कोणाची बघ. गलन चाकली कोणाची, आम्ही घालू रे बघ.
हे माती भांडली काय?
ही पोरी कोणाची, गलन चाकली कोणाची.
आता आकाने
पाय उघडला माझी पिसारली सगळी म्हणजे.
और हम खतरों के खिलाड़ी हैं, इसलिए ऐसे रास्ते से गुजर रहे हैं.
थांबा थांबा. और
हे!
चिकन के लिए माचिस नहीं लाया. अरे प्लेटवाली पण होशील का माझी नवरी?
गाइस, आप देख सकते हैं, हमने सब कुछ लाया पर माचिस नहीं लाया.
यो गया, अरे जार गया, अरे जार गया, अरे जार गया.
तो जार दिया था पहले जार.
ये बाबा, अभी मैं गिर जाता.
लागल.
और ये हमारे कामगार मंडळी
फेक फेक.
बाबा.
चप्पल नाही पायान, चप्पल पाहिजे होती पण पायान. काय
तर मंडळी, आम्ही आलो तिथे पार्टीसाठी आणि सगळं काही घेऊन आलो, चिकन मटन वगैरे सगळं सगळं घेऊन आलो.
इकडं मी म्हणा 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 म्हणा.
फक्त मेन जो वस्तू आहे, माचीस आग लावायचा काम करतोय, तीच आम्ही विसरलो आणायला.
अरे म्हणा.
तर काहीतरी जुगाड करावा लागेल. आणि आपले आधी माणूस, आधी मानव लाकडं वगैरे घेऊन आलेत.
म्हणा दाखव.
आणि हे बघा आपला खन्या, चिमोरे खन्या हे बघा.
खानिया. अरे काय काय
तर मंडळी, आपण आलो होतो पार्टीसाठी कांदलवनामध्ये, म्हणजेच आपल्या जंगलामध्ये. मगाशी आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो, तर तिथे जागा नव्हती अशी चांगली, त्यामुळे आम्ही तिथनं पुन्हा पुढे आलो.
इकडं मेन आहे रोहिल टाकतोय.
तर हा बघा होडीचा हा नांगर आहे, इथे अडकवतो आणि सामान आपला होडीमध्ये आहे.
बस झाली. तो अशी टाकली तरी काय नाही तिला,
तर सगळं काही आम्ही घेऊन आलो,
पण माचीसच राहिलेली आहे.
पण जी आग लावायचा काम करतोय ती माचीस आमची विसरली.
आता आशिष सायंटिस्ट आहे,
आता राजन महाराज काहीतरी जादूटोणा करणार आहेत आणि आग आम्हाला लावून देणार आहेत.
आशिष सोबत आहे, सांग जादू दोन.
तर बघूया कशा प्रकारे काय करतात.
आशिष सोबत आहे. अरे आशिष सोबत आहे, त्यांच्या सोबत आहे.
तर हा आपला आशिष सायंटिस्ट आग लावण्याचं काम तो तर मी करणार आहे.
आग लावला.
तर बघूया आग लावूया, आशिष आपला कशी आग लावणार आहे.
चार पोरी बघतील
तर बघूया काय नक्की जुगाड करणार आहोत.
अरे तिथे आग लावूया आशिष.
घे सामान घे.
आणलाय गाण्याला आशिषला.
नाही नाही.
अरे काय प्लॅन काय तुमच्या दोघांचा?
इथं बंधू
तर मंडळी, जुगाड चालू आहे.
थांबा आधी म्हणा चलू द्या.
हा होडीचा इंजन आहे, तर इंजनच्या साहाय्याने आपण आग पेटवणार आहोत.
हा कापड आहे.
तर बघूया काय करणार आहेत महाराज.
मांगोला करा नाही तर मग इथंच इथं पेटली.
राजन भाऊ, आमचे राजन भाऊ आणि आशिष सायंटिस्ट. तर जुगाड चालू आहे. तर हा जो कपडा आहे, कपड्यावर डिझेल टाकलाय आणि बघूया काय जुगाड करणार आहेत.
आग जंगली आलं मोगली मोगली. अरे खाली आहे शिव, खाली खाली आहे शिव.
जुगाड जुगाड चालू आहे आग चालवण्यासाठी आता.
अरे गप्प.
बोल आता काय बोलतात?
आता काय शंभू अयो कसला झाड आहे बायको दिसतंय
शंकू शंकू ओय शंकू, आता बोल काय बोलतात?
काय तरी बोललो.
माकरा आले, माकरा आमच्या वाहनांच्या दारावर.
हा
चिकन आपला धुण्याचं काम करतोय आपला तुषार भाई. इकडे आपला चुला देखील रेडी झालेला आहे. तरी ताट वगैरे सगळा रेडी आहे, थंड वगैरे सगळा रेडी आहे आमच्याकडे.
आम्हाला काय पोर पडत नाही.
पण आमच्याकडं आग पेटवायला साधन नाही. परश्या आरती आली, आरती. टाक टाक आहे. काय मंगळवारी? हा
गाणी लावलाय तो दुसरा गाणी बघ कसली. बघा इकडे आता आमच्या आता बिर्याणी बनवायचा सुरू केलेला आहे. आता हे आमचे बघ खाजा बकोर, यो यो आमचा खाजा बकोर आणि आमचे दादरगावचे खंबे फलंदाज, उर्नोल गाव सॉरी उर्नोल गावचे खंबे फलंदाज श्री आग लावे.
ब्लॉगर भारी आहे टॉपला. कुंडल गावचे आग लावे.
आणि हे बघा पवून दमलेले आहेत आणि आता तांबट कापाला. आणि ते बघ ते दोन डाकू आलेत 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 या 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 राक्षस आलेले आहेत दोन. ती बघा बाई आलेली आहे.
तुला हाणाचा झाला काहीतरी जा, प्लास्टिक बिस्टिक घेतून जा, बाटल्या बिटल्या
हा हे फक्त खावाचे खावाचे कामाचं आहे दिसतो, दुसरा काय नाही ना काम. हे बघा तो ढोल बघा, नुसता खावाचे कामाचा ह्यो ढोल.
ढोल बोलतो.
आता आमची आग पेटलेली आहे बघा, तयारी झालेली आहे सुरू. आणि गाणी जबरदस्त लावलेलं आहे त्याही.
आणि आमची बिर्याणी बनवायला जी बाई आली आहे तिचं नाव आहे कंकिनी.
आणि ही बघा अरे ठेव तुझ्या उसाला लागेल कोल्हा. हे बघा हे तर काय कामाचं नाही. आणि ते बघा खादनाला आलेत, खादनाला आले, खादनाला खादनाला आले ते गडी. वा हे बघा
मला पोर द्या, मी सगळं बनवायला तयार आहे.
युट्यूबचे किंग मेकर तू पण
आरवा आरवा तर मोबाईल नाही.
नाचा.
आता फिरवलं चालेल.
हे बघा ही कटकट निसती, कटकट करतीच असते ही.
कटला होते जायला.
बघ ही बघा, हे बघ तू बघा तिकडे कसल्या उपटी टाकतोय.
गेलाय बा.
हा बरोबर आहे, टाका उपटी. आणि हे संसारी
तिथं तिथं तुमची टाकता.
ही कटकट
यार किंवा माझ्याच मधील काय तो बनाव म्हटलं तू सगळे तर माझ्याच मधील असतो.
बुमरे कर
तर आमच्याकडे आम्ही जंगलामध्ये आलो कांदलवनामध्ये आणि इथे बघा डब्यावर चिकन फ्राय चालू आहे आणि एकीकडे कांदळवन कांदळवन आणि इथे बघा
कांचा वन कांचा वन कांचा वन बोलला कांचा वन बोलला कांदल वन
आणि ही आमची शंकिनी.
शंकू बिर्याणी.
शंकू बिर्याणी.
बघ काळजी आता काय बाई दूर झाला.
कवाली आहे का तुम्ही? कवालीचा आनंद घेऊ शकता.
लोक कौल फ्राय परत करताना आम्ही डबा फ्राय करतो. हे बघा
तर पुन्हा एकदा पुलाव चिकन. हा तो पाणी उठा भातांचा तो मधीशी चालायलाच पाहिजे.
अरे हे बघ
आला
हे तुषार, तू तर रांधच वाटतस रे.
सेम नाही रांधा हे वरी वरत
तसा मी पण मी पण बघ भात नाही कधी बनवला आपण.
हे म्हणा अंडा येतोय, पोळा येतोय शपथ.
आपण मॅगी वाला आहेत मग.
मॅगी मॅगी ना पास्ता. दोन किलो चिकनची वाट लावलेली आहे, आईला खीर केली आई.
बरं ठेवा, ढाकण ठेवा.
झाकण ठेवा, शिजवतो.
कुक बाय कुक बाय गोरक्ष
टाका पाणी.
मान नको.
पोरीला खीर बनवलेली वाटत. इथं कुकिंगची प्रॅक्टिस.
शिस्तीनं शिस्तीने थांबा.
संकू संकू ओय कमर लात मारायची वाटते तुझे वाटवला का?
आता आग पेटू नका. काय महाराज माझं का मी का या दोघांची साल्यांची कारण कार ऐक ऐकताना ते दोघं पण टाका भात आणि तो धुतलं तांदूळ डायरेक्ट.
त्याचा त्याचा काही संबंधच नाही. अरे अरे पण तो ते बोललंच ना, तर गोरक्ष बोलत होता. गोरक्ष मामा काय हा खोटा कधीतरी सत्य दापा हो कलवकर.
कानफट मारीन तो आणि तो दोघं बोललीन. आता वाफान शिजू दे. घे शपथ, बोल तो बोलला नाही बोल घे शपथ, बोलू नाही.
हा हा बोल बोल बोल, खीर कोणी बनवली? हा मग आता काय नाही,
संकेतानी
बोलतो बायकोनी बोलतो भारी बोलतो, बोलतो बायको बोलतो भारी बनवतो,
अरे आता काय नाही, गोरक्षाचा काय नाही.
माझी बोलते मानसी बायको बोलते जाम भारी बनवते पण मी
गोरक्ष मामचा नाही आणि खीर बनवलेली ती घरात नाही.
बायको बोलतो भारी बनवतो, बोलतो एकदा ट्राय करा, बोलतो कशी बोलतो असते, बोलतो टाकला भाई भात.
याने तर याने तर पोरीला बनवलेली की बहिण महाराज आम्ही नाही घरी अंड्याची नाही तर चिकनची.
हो आज बोलतो पोरीला बनवली मस्त होते बोलतो बिर्याणी. बिचाऱ्यांना तिकडे झोपाच्या बारे आल्या. गावला
माझ्या बाला
गावला खिचडी भात.
किमाबाद किमाबाद.
या बहिण महाराज आणि तो एक बहिण महाराज.
मैं इतना सुंदर क्यों हूँ तुषारदा? तुषारदा मैं इतना सुंदर क्यों हूँ?
अरे बाबा ये घाम पोर आणलं या.
तेरे
हे इथं आपलं कौल बिवला ना, डबा नको, कौल फ्राय बनवू आपण.
हो कोबी फ्राय बनवू.
आपण यांना खीर बनवायला घ्यावा तर नाही.
ए पण आमची आयडिया होती पूर्ण बनवून त्यांनी.
ते खी जवळ बनवला नाही इथं चांगला तेवढा जाम.
बाई भात धुला ना यल्ला कोणी तुम्ही.
अरे पण पाणी वाचला कोणी आधी?
तो कालवलाय ना, असं वाटतंय कालवलाय भातांनी.
अरे द्या सर डबा बरं हाणला रिचवलं.
चला तर अशा तऱ्हेने आम्ही चाललो होतो आणि आमचा लास्टचा जो मेंबर राहिला होता तो आपला जार वगैरे घेऊन आलाय.
टाकून आलो टाकून आलो.
आणि मस्त असा हे बघा, अजूनपर्यंत भाई जेवाचा नादच नाही तो बघा, अजूनपर्यंत जे- जेवतोय तो. मस्त अशी आम्ही खिचडी बिर्याणी बनवली होती. तर अशा प्रकारे आपला हा देखील व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फोर नारोल खा कोबरा.